नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारसोबतच अनेक राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध योजना राबवत आहेत. तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. या निर्णयानुसार सुमारे 4 लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असून त्यांच्या आर्थिक संकटातून सुटण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या कर्जमाफीमुळे राज्य सरकारवर सुमारे 5.6 हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. ऑगस्ट महिन्यात कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती. मात्र काही शेतकऱ्यांना याचा लाभ तातडीने मिळालेला नाही. आता मात्र सर्व पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात आल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. हा निर्णय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतला गेला असल्याचेही स्पष्ट झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात तेलंगणा सरकारने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी योजनेची घोषणा केली होती. मात्र या उपक्रमाचा फायदा सुमारे 4.46 लाख शेतकऱ्यांना मिळाला. या योजनेअंतर्गत सरकारने 1 लाख रुपयांपर्यंतचे कृषी कर्ज माफ केले होते. पहिल्या टप्प्यात या योजनेसाठी 6.98 कोटी रुपये खर्च करण्यात आले. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्यांवर उपाय म्हणून महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने कर्जमाफी योजनेच्या पुढील टप्प्याची तयारी सुरू केली आहे. या टप्प्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सामावून घेण्याचा सरकारचा उद्देश आहे. पहिल्या टप्प्याच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल विश्वास वाढला आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी सरकारने उचललेले हे पाऊल म्हणजेच फारच महत्त्वाचे ठरणार आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना नवा आत्मविश्वास मिळालेला आहे आणि कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी टप्प्यातही सरकार शेतकऱ्यांसाठी आणखी लाभदायक योजना राबवण्यात प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्याबरोबरच ग्रामीण अर्थसहाय्य सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आत्तापर्यंत 12,000 कोटी रुपयांहून अधिक रकमेचे कर्ज माफ केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळवून देण्याच्या या उपक्रमाचा पहिला टप्पा यशस्वी ठरला असून या टप्प्यात 6.9893 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली आहे. थेट फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची दुसऱ्या टप्प्यात तेलंगणा सरकारने ही मदत जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.